मालसाने येथील आनंदाई मातेच्या यात्रेमध्ये आलेल्या सर्व टांगा शौकीनांचे आणि टांगावाल्यांचे मालसाने पंच कमिटी आणि मालसाने ग्राम गावकर यांच्यातर्फे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
पाणेवाडीची गाडी आहे एकवीसशे रुपयाची. तो कानबंडळची गाडी आली. खरं लेबल कानमंडळ, कानमंडळ आणि पाणेवाडी एकवीसशे रुपये. अरे गाड्या पैसे आमच्याकडे पाहिजे नाही अरे तुम्ही रे ऐका रे. रायपूर वडळीवाले दोघांच्या गाड्या होतील आता. खरं लेबल करा, लेबल करा. काही हा होईल त्यांच्या
त्यांचं म्हणाव काय गावाला खेळ पाहू द्या ना.
खेळ दाखवा तुम्ही.
बडवण्याची गाडी कुठे आहे? बडण बडवण आणि वडवली एकवीसशे रुपये गाड्या लेबल करा रे. त्या गाडी असं त्या गाडी खाली काढून चला.
हा ये गाडी, ये गाडी लेबल. पोरे गाड्या रे तुम्ही तुम्ही ऐका जा. काय नाही, एकच सिंगलच गाडी आली बर का. होता का? हा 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 म्हणा. कोणती गाडी कोणती दिली? ही दिली.
आमच्या पंचकृषीतील माजी सभापती भास्करराव गांगुर्डे यांचं मालसाने पंच कमिटी आणि मालसाने ग्रामस्थ यांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा आणि हार्दिक अभिनंदन. तसेच आलेल्या आसपासच्या सर्व टांगा शौकीन, सरपंच, उपसरपंच, सदस्य यांचं पण मनापासून हार्दिक स्वागत.
जाऊ द्या, आबा, जाऊ द्या गाडी. खरं कोणाची गाडी काय घ्या इकडे तू करायचं. मग त्याने टाकली पाहिजे बाप्पा. खरं कोणा आले जाल का ते खातगावच्या गाडी जाता का तुम्ही? तुम्ही जाता का त्या गाडी? गाडी तू करी तुम्ही गाडी तू करीतो गाडी टाकी लागली तू खरं कोणाच्या गाडी. ए थांब, ए थांब, थांब बाबू. खरं कोण खातगावची गाडी चालू तुम्हाला पंचवीसशे रुपये. खरं कोणाची गाडी पंचवीसशे तो खातगावची गाडी आली. करा लेबल. नाही झाला आता लेबल. अहो पण मग हे असं राहत मग तुम्हाला देणगी वाढून दिले ना आम्ही. आता तू एक काम कर, एकवीसशे रुपये ही गाडी तू करेल खरं गोदरची, खरं गोदरची जाऊ दे ना, जाय ना तू. तुला काही कोणी गर्दी करू नका आता.
ए जाऊ दे वय वय चुकून आणि का देऊन वय. ए तीनशे रुपये दिले म्हणजे रे या या गाडीचे तीनशे रुपये दिले म्हणजे बाहेर बाहेरची गाडी. ए ए बर का या बाग बाग वय रे तू थांब रे. ए ए बुट्या देवा दे पोरो ए ए तुम्ही गागूत का अजिबात? त्या गाड्या लक्ष द्या इकडे. पंच पंच गाडी आणा ना पुकारायला, पुकारायची नाही गाडी का?
त्याची काय नाही तांगड्यात गुंतून जायला.
पुढे पण अहो आलं ना गाडी आणा ना पुकारायला, गाड्या राहिल्या का आता इकडे? एकवीसशे रुपये नाही तुम्ही ह्याच गाड्या खेळा, तुम्ही दोन दोघ जण जोड सारखे तुमचे मापाचे खेळून घ्या गाड्या.
खांडगावची
गाड्या आल्या गाड्या.
चल बाजूला सरक, गाड्या आल्या, बाजूला सरक, बाजूला सरक. कोणत्या क्षणी गाडी फिरते बरं का. जिकडनं गाड्या सोडतात तिकडे चाललोय आपण आता. तुम्हाला दाखवतो मी पाठीमागं. हे बघा इकडे चाललोय आता. अंकुश अंकुश बाजूला हो.
<clears throat> आता जाऊयात घरी. अंकुश जायचं का?
मग
आता जवळपास सहा वाजून दहा मिनटं झालेत आणि पोचायला लागतील आपल्याला जवळ वीस मिनटं. तर जाऊया आता अंकुशला घेऊन घरी. भत्ता खाल्लेला आहे, रस पिलेला आहे आणि आता जाऊ चांदवडला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब कर.
भेटूया अशाच मस्त मस्त व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs>
नाही तिकडचा इंग्लंड नाही. अरे नाही, किती जोरात गेला यार.
हो राईट, तुझं म्हणणं बरोबर. गाड्या पण चालल्यात आता घराकडे. हे बघा, एक एक दोन दोन रेस खेळून आपली मोटरसायकल आहे इकडे. चलो अंकुशजी, रस्ता आहे ना जायला? हा वा वा, व्हेरी गुड. ठीक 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 ठीक.
या बाया पाच गाड्या पुकारेले, या गाड्या गाड्या टाका.
ठेव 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 ठेव.
सगळ्या जर गाड्या पुकारायच्या तर जोड आणायचं कुठून द्यायचा? टाक इच्याव खेळ इच्याव मग.